एवढा सुंदर सोहळा आज आयोजित आपण केलेला आहे. काय समाधान, काय आनंद वाटतोय?
आषाढी एकादशीच्या विठ्ठलाच्या चरणी आज अनेक वारकरी पायदल दिंडीने आमचं छत्रपती संभाजीनगरचं मिनी पंढरपूरला जातात आणि त्यांना रस्त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याकरता आम्ही इकडे फराळाची व्यवस्था केलेली आहे. जे वयस्कर मंडळी थकले तर त्यांना पायाची मालिश करायची व्यवस्था केलेली आहे आणि अनेक ज्या रस्त्यामध्ये पाणी असेल, फराळ असेल, या सगळ्या व्यवस्था करून जे वारकरी दर्शनाला जात आहेत त्यांना सगळ्या सोयी आम्ही इथे उपलब्ध करतो.
एवढं सुंदर आ, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद तुम्हाला दिसून येत आहे. आज काय साकडं घालताय विठ्ठलाला?
मी पंढरीच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या या भारत देशावर, या महाराष्ट्रावर, छत्रपती संभाजीनगरवर कुठलंही संकट येऊ नको देऊ आणि आमच्या सर्व भारतीय नागरिकांना भावी आयुष्य हे सुख, समृद्धी आणि भरभराटीचं राहो. माननीय मोदीजी आणि माननीय देवेंद्रजींच्या आशीर्वादाने सगळ्यांचा सुख समृद्धी हो.